मित्रांनो, वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम. मागील व्हिडिओमध्ये बोलल्याप्रमाणे या चित्रफितीतून आपणाशी संवाद साधत असताना आपल्याला केंद्रस्थानी महाराष्ट्र शासन आणि एस टी प्रशासन ह्याकडे लक्ष द्यावयाचे आहे. त्याचप्रमाणे व्हिडिओच्या टायटलनुसार सुद्धा संभाषण आवश्यकच आहे. मित्रांनो, आजच्या आपल्या व्हिडिओतील संवादाला सुरुवात करण्याआधी तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सर्वप्रथम चॅनल सबस्क्राईब करा व ऑल बटनला क्लिक करा. संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आपल्या सर्व कष्टकरी मित्रांपर्यंत शेअर करा. व्हिडिओत सुरुवातीला दिसणारी क्लिप्स ह्या उप उपोषण आंदोलनाच्या आहेत. आता लगेच दोन महिन्याच्या अंतरावर महाराष्ट्र विधानसभा निवडणूक आहे. या निवडणुकीच्या रिंगणात टिकलो पाहिजे, किंबहुना आपणच विजयी झालो पाहिजे असा विद्यमान सरकारचा बेत आहे किंवा तसे नियोजनसुद्धा दिसून येत आहे, असे आजपर्यंतच्या निवडणुकावरून दिसून आले आहे आणि त्याचा फायदा शासनाच्या अखत्यारीत असणाऱ्या बऱ्याच खात्यांना झालेला सुद्धा आहे. परंतु महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ म्हणजेच महाराष्ट्राच्या एस टी महामंडळाच्या कष्टकऱ्यांच्या बाबतीत सरकार मात्र उदासीन दिसले असल्याचे दिसून येते. एस टी महामंडळाच्या कष्टकऱ्यांना सरकारने केव्हाही भरभरून काहीच दिले नाही. त्याचाच परिणाम मावियाचे सरकार अल्पावधीत कोसळले. या माविया सरकारमधील ज्येष्ठ नेत्यांनी एस टी कर्मचाऱ्यांच्या व्होट बँकेचा फायदा आपल्या एन सी पी पक्षाकरिता नियमित आणि निश्चित करून घेतला आहे. परंतु ह्यावेळी गोडी गुलाबीचे, प्रलोभनाचे, आश्वासनाचे बोलणे करणारे ज्येष्ठ वयोवृद्ध पुढारी सध्या पक्षफोटीमुळे एस टीकडे दुर्लक्ष करून दिसत आहेत. मावियाची जी दुर्गती झाली तशी दुर्गती भविष्यात कोणत्याही सरकारची होऊ नये त्याची आठवण विद्यमान सरकारला करून देण्यासाठी भंडारा विभागातून जनसंघाच्या कष्टकऱ्यांनी उपोषण आंदोलन केले, ज्याचे लक्ष दिनांक एक आठ दोन हजार चोवीसची एस टी व्यवस्थापनासोबत कष्टकरी जनसंघाची बैठक हे होते. सदर बैठकीच्या माध्यमातून जनसंघाने कष्टकऱ्यांसाठी काय मिळवले त्याचा उहापोह या आधीच्या व्हिडिओत आपण केला आहे. कष्टकरी जनसंघाच्या कष्टकऱ्यांच्या उपोषण आंदोलनानंतर लगेच भूतपूर्व सत्ताधारी पक्षाच्या सर्व संघटना कृती समितीच्या माध्यमातून दिनांक नऊ आठ दोन हजार चोवीसला धरणे आंदोलन करणार असल्याची नोटीस दिली होती. या नऊ आठ दोन हजार चोवीसला कृती समितीच्या धरणे आंदोलनाकरिता ह्याच कृती समितीच्या चुटूरपुटूर व पडपुट्या पुढाऱ्यांच्या नेतृत्वात विविध विभागात बेकायदेशीर अनधिकृत घंटानाद आंदोलने करण्यात आली. परंतु ह्या बेकायदेशीर अनधिकृत घंटानाद आंदोलनाची एस टीच्या कोणत्याही विभागीय प्रशासनाने तर सोडा, मध्यवर्ती कार्यालयाने सुद्धा दखल घेतली नाही.
मित्रांनो, सध्या महाराष्ट्रात जे तिघाडी सरकार अस्तित्वात आहे ते जरी तिघाडी असले तरी इतर आजपर्यंतच्या सरकारांपेक्षा आघाडी आहे. एक माननीय एकनाथजी शिंदे मुख्यमंत्री साहेब महाराष्ट्र शासन हे अतिशय लोकप्रिय नेते म्हणून याचे विद्यमान सरकारचे मुखिया आहेत. त्यांच्याच अत्यंत कल्याणकारी विचारातून लाडकी बहीण, अमृत सेवा, महिला सन्मान सेवा सारख्या जनतेच्या कल्याणकारी योजना राबविल्या जात आहेत. माननीय मुख्यमंत्र्यांच्या या कल्याणकारी विचारांमुळेच कृती समितीच्या नऊ आठ चोवीसच्या धरणे आंदोलनाची दखल घेऊन सात आठ दोन हजार चोवीसला एस टी प्रशासनासोबत कृती समितीला बैठकीस बोलावले. परंतु ही बैठक मात्र कोणताही निर्णय न घेताच आटोपण्यात आली. या बैठकीला कृती समितीतील प्रत्येक पुढारी पांढरे शुभ्र वस्त्र परिधान करून बसले होते. त्यातच आणखी भर म्हणजे एस टीतून सेवानिवृत्त झालेले बर्गे, डोंगरे, ताटे, निर्भवणे हे मुख्य पुढारी होते. परंतु बैठक आटोपल्यानंतर मीडियाशी ह्या चारही वरिष्ठ एस टी पुढाऱ्यांपैकी कोणीच बोलले नाही. सदर बाबतीत संदीप शिंदे शिंदेचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर प्रकाशित झाला. त्या व्हिडिओत सर्वच पुढारी शुभ्र वस्त्रात हिरमुसल्या चेहऱ्यात दिसत आहेत, परंतु शिंदे व्यतिरिक्त कोणीही आपले ओपिनियन देत नाहीत. अर्थात एकटे शिंदेच सदर बैठकीत जागृत होते, बाकी सर्व झोपले होते किंवा समोसा वडापाव खाण्यात मशगूल होते असेच समजावे लागेल. मित्रांनो, जो व्हिडिओ सोशल मीडियावर सात आठ दोन हजार चोवीसला व्हायरल झाला त्यात कृती समितीचे सर्वच मोठे पुढारी दिसत आहेत, परंतु फक्त एकटाच बोलतोय. आता वीस ऑगस्टला बैठक शासनाने बोलावली, परंतु मित्रांनो, सत्ता पक्षाची कोल्हापुरात कदाचित येणाऱ्या निवडणुकीच्या संबंधाने असू शकते ती बैठक अत्यंत महत्त्वाची बैठक सर्व सत्ता पक्षांची बोलावली आहे. अशा परिस्थितीत माननीय मुख्यमंत्री साहेब महाराष्ट्र शासन हे वीस आठ दोन हजार चोवीसला कृती समितीच्या बैठकीला येतील किंवा नाही असा यक्ष प्रश्न उठतोय. हा न सुटणारा प्रश्न आहे. संदीप शिंदे कृती समितीचा प्रमुख असताना बातमी देताना म्हणत आहे, सरकार सातव्या वेतन आयोगावर समिती नेमणार, परंतु याच कृती समितीची ऑक्टोबर दोन हजार तेवीसला उद्योग मंत्र्यांसोबत बैठक झाली आणि तीन सदस्यीय कमिटी नेमण्यात आली. या समितीला साठ दिवसांचा अवधी अहवाल सादर करण्यासाठी दिला होता, परंतु शिंदे त्यावर काहीच बोलत नाही. एकूणच पांढरे कपडे परिधान करून तुम्ही निश्चितच त्या शुभ्र कपड्यांच्या पांढऱ्या कपड्यांच्या पडद्याआड काळे करीत आहात काय हे कळायला पाहिजे. कष्टकऱ्यांना शंका येत आहे.
कारण कृती समिती इतर कोणताही नेता सोशल मीडियावर काहीच बोलत नाही. मित्र, याच बाबतीत प्रभाकर सूर्यवंशीचा आकार डीजी नाईन चॅनलवर एक व्हिडिओ प्रकाशित झाला. तो अतिशय बोलका व सत्य मांडणारा व्हिडिओ आहे. त्याची लिंक व्हिडिओ डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, अवश्य पहा. प्रभाकर सूर्यवंशीच्या म्हणण्याप्रमाणे कृती समितीत सर्व संघटना सत्ता पक्षाच्या विरुद्ध पक्षातील संघटना आहे. असे असताना कृती समिती आक्रमक का नाही? म्हणजेच कृती समिती कुठेतरी शुभ्र वस्त्रांच्या पडद्याआड काळा बाजार करीत आहे काय, अशी शंका एस टीच्या कष्टकऱ्यांना निर्माण झालेली आहे. पांढरे शुभ्र कपडे परिधान केल्याने कोणी मोठा पुढारी होऊ शकत नाही. त्यासाठी परिश्रम, निष्पक्षपातीपणा, स्वच्छ चरित्र, निरंतरता, आपल्या कामाप्रती इमान जागृत, निर्भेडपणा, कणखरपणा असावा लागतो. परंतु कृती समितीत अस्तित्वात आल्यापासून तर आजपर्यंत दिसून येत नाही, असे एस टीच्या बहुतांश कष्टकऱ्यांचे म्हणणे आहे. अर्थात कृती समितीवर बहुमताने एस टी कष्टकऱ्यांचा विश्वास राहिलेला दिसत नाही. परंतु वीस आठ दोन हजार चोवीस रोजी कृती समितीची शासनासोबत बैठक झाली तर ती कृती समिती कष्टकऱ्यांचा विश्वास कदाचित संपादन करू शकेल. <clears throat> तुर्तास एवढेच. परंतु एक मात्र निश्चित, माननीय मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य श्रीमान एकनाथजी शिंदे साहेब हे जनतेच्या कल्याणाचे नियोजन करून पुढील मार्गक्रमण करीत आहेत. आता जनकल्याण नियोजनात राज्य परिवहन महामंडळाच्या कष्टकऱ्यांना पुढे स्थान आहे, हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कॉमेंटमध्ये जरूर कळवा. चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांपर्यंत जास्तीत जास्त पोहोचवा. वंदे मातरम.